सकाळी सकाळी जर झटपट नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही हा नाश्ता ट्राय करू शकता. खूपच सोपी आहे ही रेसिपी आणि झटपटसुद्धा होते. मऊ लुसलुशीत, एकही थेंब तेल न वापरता आपण हा नाश्ता तयार करणार आहे. तर खूपच टेस्टी बनते आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांसहित मोठ्यांना कोणालाही आवडेल हा बिना तेलाचा नाश्ता. जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांना तर ही रेसिपी खूप आवडेल आणि वेट लॉससाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरते ही रेसिपी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एक वाटी रव्यापासून ही हेल्दी रेसिपी तयार करणार आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूपच मऊ लुसलुशीत ही रेसिपी तयार होते आणि खायलासुद्धा तितकीच छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, सर्वांना आवडेल ही रेसिपी. हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshi's Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तेलाचा थेंबही न वापरता एक वाटी रव्यापासून मस्त असा जाळीदार मऊ लुसलुशीत झटपट तयार होणारा नाश्ता तयार करणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्ये घेऊया आपण अर्धा वाटी दही आणि चवीपुरतं मीठ टाकूया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेऊया एक वाटी पाणी. पाणी टाकून छान फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही बॅटर एकदम इडलीच्या बॅटरसारखं झालेलं आहे. हे पाच मिनटं आपण बॅटर झाकून ठेवूया. तर, तर यामध्ये आपण भाज्या बघूया. तर बघा इथे मी चिरलेला पत्ताकोबी घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक चमचा आल्याचे तुकडे घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक वाटी कोथिंबीर घेतलेला आहे. तर हे सर्व भाज्या आपण यामध्ये रव्याच्या बॅटरमध्ये घालून घेऊया. तुम्ही यामध्ये आणखीनसुद्धा भाज्या टाकू शकता, गाजर, बीट, तुम्हाला जो जेही भाज्या आवडत असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि हे भाज्या घालून छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला, फ्लफी होईपर्यंत छान फेटून झालेलं आहे. हे साईडला ठेवूया. तर आपण पाणी उकळण्यासाठी ठेवूया. इथे मी कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि स्टँडसुद्धा ठेवलेला आहे. प्लेटसुद्धा ग्रीस करून घ्यायची आहे इनो टाकण्या अगोदर. तर बघा मी इथे अर्धा चमचा इनो घेतलेला आहे आणि त्यावरतून आपण एक चमचा पाणी घालून घेऊया आणि एकजीव करून घेऊया, जास्त फेटायचं नाही. तर बघा छान मिक्स करून झालेलं आहे आणि हे पूर्ण बॅटर आपल्याला या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. पूर्ण प्लेटमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि वरतून चिली फ्लेक्स टाकून घेऊया. तुम्हाला जर लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही काळी मिरी पूडसुद्धा टाकू शकता. बघा पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर लगेचच आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा दहा ते बारा मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा दहा ते बारा मिनिट झालेले आहे आणि आपला नाश्तासुद्धा छान वाफवलेला आहे. तर आपण पॅनमधून बाहेर काढून घेऊया आणि छान थंड करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर बघा छान थंड झालेला आहे आपला नाश्ता. तर आपण सुरीच्या मदतीने साईडच्या कडा सोडून घेऊया. खूपच मऊ लुसलुशीत हा नाश्ता तयार होतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नंतर प्लेट उलटी करायची आणि वरतून थोडंसं टॅप करायचं आहे. वाव, मस्त असा मऊ लुसलुशीत नाश्ता तयार झालेला आहे. तर याचे आपण पीस कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर बघा मस्त असं जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तरी मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर हा नाश्ता तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता. दह्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी कशाही बरोबर तुम्ही हा नाश्ता ट्राय करू शकता किंवा चटणी नसली तरी चालेल, असाही तुम्ही हा नाश्ता खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.